नमस्कार. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी ladkibahin योजनेला महिलाकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या योजनेअंतर्गत अशा महिलांना लाभ मिळतो ज्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे. या योजनेत महिलांना दरवर्षी 3 मोफत सिलेंडर आणि 1500 रुपयाचा आर्थिक लाभ येतो. जर तुम्ही योजनेला लाभार्थी असाल तर अद्याप मोफत सिलेंडर मिळाले नसेल तर खाली दिलेल्या प्रक्रियेनुसार तुम्ही लाभ मिळवू शकता. 2024-25च्या अर्थसंकल्पनात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहिरात करण्यात आली, म्हणजे जाहीर करण्यात आली, ज्यामध्ये पात्र महिलांना 3 मोफत सिलेंडर gas देण्याचं आश्वासन दिलं होतं. आतापर्यंत 1 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. यासाठी पात्रता काय काय ते बघूया. 1, लाभार्थी महिला ladkibahin योजनेत नोंदणीकृत असावी. दुसरी अट आहे महिलांनी प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेतही नोंद करायला पाहिजे. तिसरे म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. यासाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्राबद्दल बघूया. एक तर तुम्हाला लागणार आधार कार्ड, दुसरं म्हणजे बँक पासबुक लागणार आहे, तिसरं म्हणजे रेशन कार्ड आणि 4 नंबर तुमचे पासपोर्ट साईज फोटो आणि 5 नंबर अर्जाचे स्वरूप तुम्हाला लागणार आहेत. याचं प्रक्रिया काय करायला लागेल, यासाठी तुम्हाला जवळच्या gas एजन्सीकडे जायचं आहे आणि तिथे प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. अर्जामध्ये आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे जोडून gas एजन्सीकडे सादर करा. gas एजन्सीतून तुम्हाला अर्ज ऑनलाईन नोंदवला जाईल. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला नवीन gas कनेक्शन देण्यात येईल. जर तुमच्याकडे आधीच प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत कनेक्शन असेल तर नवीन अर्ज करण्याची गरज नाहीये. सरकारने ऑक्टोबर 2024 पासून 3 मोफत सिलेंडर देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. महिलांना gas सिलेंडर भरण्यासाठी स्वतःची रक्कम आधी भरावी लागेल आणि त्यानंतर ही रक्कम आधार लिंक, ज्या बँकला आधार लिंक आहे त्याच्याद्वारे ते परत करण्यात येईल. लक्षात ठेवा, अगोदर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, मग ते पैसे परत मिळतील, नाहीतर डायरेक्ट फुकट gas मिळणार नाहीये. जर तुम्हाला अजूनपर्यंत सिलेंडरची रक्कम मिळाली नसेल तर तुम्ही gas एजन्सीकडे संपर्क साधा आणि तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्या. जर तुम्हाला ladkibahin योजना किंवा उज्ज्वल योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला gas एजन्सीकडून मदत मिळेल. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना एक महत्त्वाची टप्पा ठरली आहे. आर्थिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या gas एजन्सीला भेट द्या आणि तिथे तुम्हाला ते नक्कीच माहिती देतील आणि तुमची मदतसुद्धा करतील. आणि जर तुम्हाला असे व्हिडिओज बघायचे असेल, येणारे काही अपडेट पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.